एका बाजूला पांढरपेशा शिष्ट समाज तर दुसऱ्या बाजूला वाड्या वस्त्या, तांडे आणि ऊसाचे फड यावरती राहणारे भटके, अशी परिस्थिती असताना या दोहोंच्या सांध्यावरती gopinath munde हे नाव उदयास आलं. हा माणूस संघटित आणि असंघटित समाजातील दुवा बनला. त्यांनी अतिशय दुर्लक्षित समाजातील पोरांना राजकारण शिकवलं, आमदार खासदार बनवलं. त्यांनी सरंजामी घराणेशाहीच्या सामंतशाहीत RT देशमुखांसारख्या असंख्य गरीब मराठ्यांना आमदार केलं, मंत्री केलं. आज त्याच गोपीनाथ मुंडेंचा 11वा स्मृती दिन आहे. त्यांच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनातील अनेक प्रसंग आपण आजपर्यंत ऐकले असतील, पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असे 5 किस्से ऐकणार आहोत जे खऱ्या अर्थाने गोपीनाथ मुंडेंना लोकनेता ठरवतात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. खरं तर गोपीनाथ मुंडेंचं अपघाती निधन हा सर्वांसाठीच मोठा धक्का होता. त्यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज अनेक जण वेगवेगळे किस्से सांगतात. तर पहिला किस्सा आहे राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांनी सांगितलेला. त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी म्हणून गोपीनाथ मुंडेंनीच पुढाकार घेतलेला होता. जयंत पाटील सांगतात की त्यांची विधिमंडळात येण्याची इच्छा काही नव्हती. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथेच ते काम करत होते. तेव्हा जयंत पाटील यांच्या बहिणी या आमदार होत्या. अनेक वेळा gopinath munde चर्चा करताना त्यांना म्हणायचे की तुम्ही विधिमंडळात आलं पाहिजे, तशी माझी इच्छा आहे, तुम्ही विधिमंडळात आला तर तुम्हाला एक वेगळा वाव मिळू शकतो. पण जयंत पाटील यांचं ठरलेलं उत्तर असायचं की आम्ही दोघे बहीण भाऊ कसे काय येऊ शकतो, ते काही शक्य नाहीये. तेव्हा gopinath munde हट्टाला पेटले आणि म्हणाले की तुम्हाला विधानसभेची निवडणूक लढवावीच लागेल. जयंत पाटील निवडणुकीसाठी उभे राहिले आणि निवडून देखील आले. विधिमंडळात आल्यानंतर कुणाशी कसं बोललं पाहिजे, कशी माहिती घेतली पाहिजे, इथपासून गोपीनाथ मुंडेंनीच त्यांना मार्गदर्शक तत्व सांगितली. जयंत पाटील सांगतात की gopinath munde नेहमीच त्यांच्यासाठी एक चांगला मित्र आणि मार्गदर्शक होते. या दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय मतभेद टोकाचे होते, मात्र तरीही त्यांनी आपल्या मैत्रीमध्ये कधीही अंतर काही पडू दिलं नाही. दुसरा किस्सा आहे गोपीनाथ मुंडेंचे 10 वर्ष पीए राहिलेले हरिभाऊ राठोड यांनी सांगितलेला. यवतमाळचे खासदार होण्यापूर्वी ते 10 वर्ष गोपीनाथ मुंडेंचे खासगी सचिव होते. ते सांगतात की एवढ्या उमद्या मनाच्या आणि उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या माणसाला मी खूप जवळून पाहिलंय. त्यांच्यासोबत मी संपूर्ण देशभर आणि राज्यभर दौरे केले. उत्तर प्रदेशामध्ये हेलिकॉप्टर मधून दौरा करीत असताना ते हेलिकॉप्टर हवेमध्ये हेलकावे खात होतं, त्यावेळी मी त्यांच्या सोबतच होतो. अशी अनेक प्रकारची संकटं त्यांच्यावरती आली. दुसरी एक आठवण सांगताना ते म्हणतात की 2003 मध्ये gopinath munde यांनी त्यांना एक स्कॉर्पिओ गाडी दिली होती. भाजप कार्यालयासमोर ती गाडी उभी होती आणि हरिभाऊ राठोड यांनी मुंडेंना सांगितलं की तुम्ही नारळ फोडा, मी गाडीत बसतो. त्यांनी नारळ फोडला, पण नंतर मात्र त्यांनी स्वतःच स्टेअरिंग हातात घेतलं. हरिभाऊ राठोड यांना बाजूला बसायला सांगितलं आणि LIC office, Vidhan Bhavan या रस्त्यानं त्यांनी गाडी फिरवून आणली. त्यावेळी gopinath munde म्हणाले की हरिभाऊ, आज मी तुझा सारथी आहे, आज मी तुझ्यासाठी स्टेअरिंग पकडलं आहे.
हरिभाऊ राठोड यांच्यासारख्या सामान्य माणसाला देखील gopinath munde यांनी घडवलं होतं. प्रचारासाठी गाडी भेट दिल्याचा असाच एक तिसरा किस्सा आहे हिंगोलीचे भाजप आमदार तानाजी मुटकुळे पाटील यांनी सांगितलेला. ते सांगतात की राजकारणात मला gopinath munde साहेबांची काम करण्याची स्टाईल खूप आवडायची. मी त्यांच्यासोबत 15 वर्ष काम केली. ते सामान्य कार्यकर्त्यांमध्ये जाऊन बोलायचे, विचारपूस करायचे, त्यांना ताकद द्यायचे. 2009 ला gopinath munde यांनीच त्यांना पहिल्यांदा विधानसभेचं तिकीट दिलं होतं. पण तानाजी मुटकुळे यांचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्यानंतर ते गोपीनाथ मुंडेंना भेटण्यासाठी परळीला गेले आणि सांगितलं की साहेब, माझा पराभव झालाय, मी गरीब माणूस आणि समोरची माणसं मोठी होती, त्यामुळे थोड्या मतांनी हरलो. आता माझी परिस्थिती काही चांगली नाहीये. त्यावरती मुंडे त्यांना म्हणाले की तुला काय पाहिजे ते सांग. त्यावरती मुटकुळे म्हणाले की प्रचार करण्यासाठी, जनसंपर्क वाढवण्यासाठी मला एखादी गाडी हवी आहे. आणि त्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी तात्काळ त्यांना नांदेडहून नवी बुलेरो गाडी घेऊन दिली. त्या गाडीमधून मुटकुळे पूर्ण विधानसभा फिरत राहिले. ती गाडी अजूनही आपल्याकडे आहे. gopinath munde साहेबांची आठवण म्हणून आपण ती गाडी जपून ठेवल्याचं आमदार तानाजी मुटकुळे सांगतात. चौथा किस्सा आहे लातूरचे माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी सांगितलेला. ही गोष्ट आहे 2009 ची, जेव्हा लातूर लोकसभा अनुसूचित जातीसाठी राखीव झाली होती आणि मी कार्यकर्त्यांच्या नात्याने उमेदवारी मागण्यासाठी मुंडे साहेबांच्या भेटीला गेलो. सामान्य चेहरा, कोणतीही राजकीय बॅकग्राऊंड नाही, पण डोळ्यात स्वप्न होती. साहेबांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, लढ, मी आहे तुझ्या पाठीमागे. सुनील गायकवाड यांना तिकीट मिळालं, ते लढले, पण अनुभवाने हरले. निवडणुकीत हरणं जास्त वेदनादायक नसतं, पण आपल्यावरती विश्वास ठेवलेल्यांचं तोंड बघायचं धाडस काही होत नाही. पण gopinath munde साहेब फार वेगळे होते. त्यांनी न फटकारता, न विसरता पुन्हा 2014 मध्ये त्यांना तिकीट दिलं. त्यावेळी त्यांनी सांगितल्याप्रमाणे नियोजन सुद्धा केलेलं. पावसात भिजत सभा घेतल्या, गावोगाव फिरलो, जनतेचा आशीर्वाद पाठीमागे उभा राहिला आणि मुंडे साहेबांचा विश्वास सार्थकी ठरवत इतिहास घडवला. 2,65,000 मतांनी लोकसभेवरती विजयी पताका फडकवली. संध्याकाळ झाली आणि मी थेट साहेबांचे चरणस्पर्श करायला बीडला गेलो. मुंडे साहेबांनी मला पाहिलं, डोळ्यात आनंदाच्या धारा होत्या. माझा वाघ देशमुखांची वाट लावून आला असं म्हणत त्यांनी त्यांच्या गळ्यातील 100 किलोचा गुलाबाचा हार माझ्या गळ्यात घातला. gopinath munde केवळ एक नेता नव्हते, तर ते एक विद्यापीठ होतं. राजकारण शिकवणारं, कार्यकर्ता घडवणारं आणि त्याहूनही माणूस घडवणारं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे 5 किस्से आपण जे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत, त्यातील शेवटचा म्हणजे 5वा किस्सा आहे कामगार नेते भाई जगताप यांनी सांगितलेला. एखाद्या कामगार नेत्याला संरक्षण मिळणारे भाई जगताप हे maharashtraतील पहिले नेते ठरले होते आणि तेही गोपीनाथ मुंडेंमुळे. ते कसे? तर भाई जगताप हे 1988 पासून कामगार चळवळीमध्ये काम करायला लागले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कामगारांसाठी ते रस्त्यावरती संघर्ष करायचे. 1995 मध्ये maharashtraत युती सरकार सत्तेवरती आलं, त्यावेळी शिवसेनेच्या युनियनशी त्यांचा संघर्ष सुरू होता.
भाई जगताप ज्यावेळी युनियनची कामे करायला जात असत त्यावेळी त्यांच्यावरती जीव घेणे हल्ले व्हायचे. त्यावेळी gopinath munde यांच्याकडे गृह खातं होतं. त्यावेळचा एक प्रसंग सांगताना भाई जगताप सांगतात की 1997 मध्ये गोपीनाथ मुंडेंनी एक दिवस त्यांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, अरे काय वेडा झाला आहेस की काय, स्वतःचा जीव कशाला धोक्यात घालतोयस, यासाठी तू शासकीय संरक्षण घे. आणि गोपीनाथ मुंडेंनी त्यांना संरक्षण सुद्धा दिलं. भाई जगताप यांना संरक्षण दिल्यामुळे युती शासनामध्ये मोठा वाद निर्माण झाला. मात्र तरीही gopinath munde हे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. पुढे 1 मेला कामगार दिनाच्या कार्यक्रमासाठी भाई जगताप एक कामगार नेता म्हणून सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रित करायला गेले. त्यात gopinath munde हे देखील होते. आणि विशेष म्हणजे gopinath munde त्या कार्यक्रमाला आले आणि 2 तास उपस्थित सुद्धा राहिले. हे किस्से ऐकल्यानंतर gopinath munde हे किती दिलखुलास व्यक्तिमत्वाचे नेते होते हे आपल्या लक्षात येते. त्यांनी कायमच पक्ष आणि राजकारणाच्या पुढे जाऊन माणुसकी आणि आपले संबंध जोपासले. जनसामान्यातील लोकप्रिय अशा या नेत्याला आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त Maharashtra भूमीकडून विनम्र आदरांजली. गोपीनाथ मुंडेंचे हे किस्से तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.